Good morning everyone. आज आपण Simple Present tense मधला पुढचा जो सेकंड पार्ट आहे तो सुरू करतोय. पहिल्या पार्टमध्ये आपण Simple Present tense म्हणजे काय असतं, मराठीमध्ये ते Simple Present tense चं वाक्य कसं ओळखायचं, त्याच्याच बरोबर त्याची वाक्यरचना कशी करायची, हे सगळं बघितलेलं आहे. आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की ह्याच्यावरून एक रूल फॉर्म करा, रूल तयार करा, बरोबर. काही जणांनी कमेंटमध्ये आन्सर दिलेले आहेत, काही जणांनी दिलेले नाहीत. तर त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय की हे काही एक्झाम्पल्स आहेत, याच्यावरून आपण आता काय करणार आहोत, रूल फॉर्म करणार आहोत, रूल तयार करणार आहोत, जो की आतापर्यंत आपण पाठ करत होतो. कारण मोस्टली काय होतं, आपण हे रूल्स पाठांतर करतो, पण आता पाठांतर नाही करायचं, आपण तयार करायला शिकायचं आहे. सो तुम्ही जर ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. आता बघूयात आपण बघा की कशा पद्धतीने रूल तयार होतो, बरोबर. आता बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त त त दिसतंय, याचा अर्थ हे सगळी वाक्य Simple Present tense ची आहेत. तीच वाक्य मी त्याच्या खाली इंग्लिशमध्ये लिहिलेली आहेत. आता आपण बघूया त्या वाक्यामध्ये काय काय आहे. आता पहिलं वाक्य आहे बघा, He plays cricket. सगळ्यात पहिलं आपण काय शोधायचंय त्यामधलं, तर ऍक्शन वर्ड शोधायचं आहे. मग आता याच्यामध्ये ऍक्शन वर्ड कोणता आहे, हा प्लेज, बरोबर. हा ऍक्शन वर्ड आहे, म्हणजे ज्याला आपण वर्ब म्हणतो. दुसरं, आता ही जी ऍक्शन आहे ती ऍक्शन करणारा कोण आहे, म्हणजे कोण ही ऍक्शन करते. फॉर एक्झाम्पल कोण खेळते, तर तुमचं उत्तर असेल ही. म्हणजे जो त्या वाक्यामधली ऍक्शन करत असतो तो असतो त्या वाक्यामधला सब्जेक्ट, बरोबर. म्हणजे या पहिल्या वाक्यामधला सब्जेक्ट कोण झाला, ही झाला. आता हे आहे ऍक्शन वर्ड, बरोबर. त्याच्याबद्दल आपण नंतर डिस्कस करूया. आता तो काय खेळतोय, तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे क्रिकेट. आणि जेव्हा तुमच्या ऍक्शन वर्डला काय ना प्रश्न विचारला जातो आणि उत्तर येतं तेव्हा ते असतं ऑब्जेक्ट. सो सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट मिळालं आणि हे आहे वर्ब, बरोबर. आता या वर्बचा फॉर्म कुठला आहे बघूयात आपण. बघा, प्ले म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप आहे, म्हणजेच काय आहे, V1 आहे, क्रियापदाचं पहिलं रूप. आणि त्याला बरोबर काय लागलेलं आहे बघा, एस प्रत्यय इथं लागलेला आहे, बरोबर. म्हणजे ह्या एक्झाम्पल मध्ये झालं एस V1, त्याला एस लागलेला आहे आणि ओ. पुढे जाऊया बघा, ह्याच्यामध्ये राईट हा ऍक्शन वर्ड आहे, राईट म्हणजे लिहिणे. मग ह्याला प्रश्न विचारूया, कोण लिहिते, म्हणजे लिहिण्याची ऍक्शन कोण करते, तर त्यावेळेला आपल्याला मिळतो सब्जेक्ट. मी लिहिते ना, सो it is subject. चला बघा, सब्जेक्ट मिळाला, हा ऍक्शन वर्ड म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, वर्ब मिळालं. आता काय लिहिते मी, म्हणजे तुम्हाला मी म्हटलं जर क्रियापदाला काय ना प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर जे असतं ते काय असतं, ऑब्जेक्ट असतं, बरोबर. सो काय लिहिते मी, अ लेटर, आणि त्याच्यामुळे हे झालं तुमचं ऑब्जेक्ट, बरोबर. आता हे जे ऍक्शन वर्ड आहे कोणत्या फॉर्म मध्ये बघा, राईटचं पहिलं रूप आहे राईट, दुसरं रोट आणि तिसरं रिटन. म्हणजे हे काय आलेलं आहे, V1 आलेलं आहे. आता इथे एस एस आहे का, नाही, बरोबर. सो एस V1 आणि ओ. पुढे जाऊयात बघा, राजू ढकलतो.
आणि इंग्लिशमध्ये काय आहे? राजू पुशेस. बघा, इथं पुश म्हणजे ढकलणे. ढकलणारा कोण आहे किंवा कोण ढकलतोय? तर तुमचा आन्सर असेल राजू. म्हणजे राजू काय आला? सब्जेक्ट आला. पुढं आहे पुश. पुश हे पहिलं रूप आहे, so it is V1. आता इथं मात्र बघा ES लागलेला आहे. इथं काय लागलंय बघा? एस. आणि इथं काय आहे? ES. Okay, so इथं काय आलं? ES. आणि आता याच्यामध्ये काय ऑब्जेक्ट नाही, काय ढकलतोय वगैरे काय दिलेलं नाही. सो याच्यामध्ये फक्त S, V1, ES आलं. पुढे चला बघा, याच्यामध्ये गो. गो हे काय आहे? Action word. मग जाणार, जाणार कोण आहे? तर माय फ्रेंड्स. म्हणजे हा तुमचा सब्जेक्ट झाला, बरोबर. आता हे गो काय आहे? V1, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आहे. आणि शेवटी टू स्कूल. टू स्कूल म्हणजे हे ऍडवर्ब आहे, बरोबर. सो हे झालं ऍडवर्ब. चला बघा, my friends go to school, S plus V1 आणि इथं आलं ऍडवर्ब. आता हे जर सगळी एक्झाम्पल्स आपण व्हेरीफाय केली आणि एक कॉमन जनरलाइज करून रूल तयार करायचं म्हटलं तर बघा, subject object, subject object, subject, इथं ऑब्जेक्ट नाही आहे, इथं सब्जेक्ट आणि हे ऍडव्हर्बियल आलेलं आहे, बरोबर. याला काही वेळेला हे ऑब्जेक्ट ऍडव्हर्बियल असतात, त्याला रिमेनिंग पार्ट असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे वर्ब नंतर राहिलेला जो भाग असतो त्याला आपण रिमेनिंग पार्ट म्हणतो. मग हे जनरलाइज करून जर आपण रूल तयार करायला गेलो तर बघा, येस म्हणजे सब्जेक्ट आपल्याला कॉमन दिसतो. आता वर्बचा जो फॉर्म आहे तो सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. बघा, इथं V1 आहे, इथं V1 आहे, इथं पण V1 आहे आणि इथं पण V1 आहे. म्हणजे याच्यामध्ये नेहमी क्रियापदाचं पहिलं रूप येतं. दुसरी गोष्ट, काही ठिकाणी बघा तुम्हाला यस यस लागलेलं दिसते, काही ठिकाणी लागलेलं दिसत नाही. ह्याचा रूल मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलाय, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा कन्सेप्ट पण क्लिअर होईल. बघा, एस प्लस V1 आणि त्याच्या कंसामध्ये कधी यस लागतो तर कधी ES लागतो. सो ब्रॅकेट काय येणार तुमचा? एस किंवा ES. आणि मग राहिलेला जो भाग आहे मग तो ऑब्जेक्ट असू शकतो, ऍडव्हर्बियल असू शकतो किंवा त्याला आपण कॉमनली रिमेनिंग पार्ट असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे या पद्धतीनं या सिम्पल प्रेझेंट टेन्सचा आपला रूल तयार झाला, एस प्लस V1 आणि त्याच्यामध्ये ब्रॅकेटमध्ये एस किंवा ES. S S कधी सांगितलंय बघा लावायला, जर सब्जेक्ट थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर, म्हणजे ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन, म्हणजे कुठलं पण एखादं नाऊन, जसं की सविता असेल किंवा राज असेल, असं कुठलंही नाऊन असेल तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, त्याला एस किंवा ES लावायचा आहे. आता एस कधी लावायचा आणि ES कधी लावायचा ह्याची पण एक सिम्पल ट्रिक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला देईन. फक्त तुम्हाला जर ती ट्रिक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा. ओके, या पद्धतीने जर तुम्हाला सिम्पल प्रेझेंट असेल, त्याच्यानंतर आपण सिम्पल पास्ट घेणार आहे, पुढचे सगळी टेन्स सिरीज घेणार आहोत. या पद्धतीने शिकायचं असेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढच्या लेक्चरची तुम्हाला लिंक किंवा नोटिफिकेशन जी आहे ती सगळ्यात पहिला तुम्हाला भेटेल. Thank you, thank you for watching.